नमस्कार. आज आपण आईच्या विचाराने भविष्य कसं सुरक्षित राहिलं ते बघणार आहोत. एका मध्यमवर्गीय घरात आई, बाबा आणि दोन मुलं राहत होती. बाबा रोज मेहनत करून पगार आणायचे. आई घर सांभाळायची. पण तिची एक सवय होती. ती रोज स्वयंपाक करताना थोडं थोडं डाळ, तांदूळ बाजूला ठेवायची. एक दिवस मुलीने विचारलं, "आई, रोज एवढं बाजूला ठेवतेस, लगेच वापरायचं नसेल तर का ठेवतेस?" आई हसून म्हणाली, "आज गरज नाही, पण उद्या असेल." काही महिन्यांनी बाबांची नोकरी अचानक गेली. घरात पगार येणं थांबलं. तेव्हा आईने हळूहळू साठवलेला धान्याचा डबा उघडला. त्या डब्यामुळे घरात काही महिने चूल पेटली. मुलांच्या शिक्षणात खंड पडला नाही. तेव्हा बाबा म्हणाले, "आज कळलं, पैसे कमावणं महत्त्वाचं आहे, पण पैसे साठवून योग्य ठिकाणी गुंतवणूक करणं त्याहून महत्त्वाचं आहे." आई म्हणाली, "जसं मी धान्य साठवते, तसंच आपण पैशाचं करायला हवं. सगळे पैसे खर्च नाही, थोडे भविष्याकरिता." त्या दिवसापासून त्यांनी थोडी बचत, नियमित गुंतवणूक आणि गरज नसताना खर्च टाळणं हे अंगीकारलं. काही वर्षांनी तेच पैसे मुलांच्या शिक्षणासाठी, घरासाठी आणि कठीण काळात आधार बनले. Investment म्हणजे श्रीमंती नाही. Investment म्हणजे भविष्यातील सुरक्षितता. आज थोडं बाजूला ठेवलं तर उद्या कोणावर हात पसरायची वेळ येत नाही. Video आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.